माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. मी आज ठाण्यामध्ये समतानगर येथे जाणार आहे. तिथे छान सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. जेवढं मला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आता बघू तिथे गणपती बाप्पा कसे काय आहेत ते तुम्हाला तिकडे गेल्यावर कळेल.
हे बघा, हे समतानगर आहे. हा रामचंद्र नगरला रस्ता जातो आणि या साईडला लेफ्ट साईडला त्यांचं शॉप आहे. आधी अगोदर आतमध्ये होतं, आता इकडे घेतलंय रोड साईडला. हे बघा, आता आपले आतमध्ये गणपती बाप्पा सगळे बघणार आहोत. हे बघा, असे सगळे गणपती बाप्पा अजून तयार व्हायचे आहेत, बाकीचे पेंटिंग केलेले आहेत. आणि इथे पण आहे, इथे पण पेंटिंग करायचं बाकी आहे. आणि इथे सुद्धा आहे. बाकीला कुणाला डायमंड वर्क जसं हवंय तसं मिळतंय इथे गणपतीसाठी. आणि जसे आपल्याला व्हिडिओ मधून आपण फोटो मधून बघतो तसेच गणपती मिळतात इथे. हे दगडूशेठ गणपती बाप्पा आहे, त्यांना पण अजून सजवायचं बाकी आहे. आणि जे बाकीचे कलाकार जे गणपती बाप्पासाठी सजवणार आहेत ते अजून आले नाहीयेत. आता बघू थोड्या वेळाने आपण त्यांची वाट बघणार आहोत. हे बघा, सगळे गणपती बाप्पा हे बुकिंगचे आहेत. आपल्याला जसं आवडीनुसार जसं आपण सांगतो तसंच गणपती बाप्पा बनवतात. हे बघा, हा सुद्धा गणपती बाप्पा मस्त आहे. त्याने डोळ्यांचं काम सुद्धा छान केलेलं आहे. बघा, गणपती बाप्पा डोळ्यांमुळेच करतात व्यवस्थित. त्यांचं डोळ्यांचं काम नक्षीचं असतं, त्यामुळे खूपच सुंदर दिसतंय गणपती बाप्पा. आणि हे बघा, इथे सिद्धिविनायक बाप्पा आहे. सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती खूपच सुंदर आहे. त्याच्या डोळ्यांचं काम बघा, खूप सुंदर केलेलं आहे. गणपती बाप्पाचे डोळे खूप सुंदर काम केलेले आहे. हे बघा, दगडूशेठ गणपती बाप्पा आहे आणि त्याचं आता पेंटिंग काम चालू आहे. आणि बाकीचं पेंटिंग खूप महत्वाचं असतं, ते पण व्यवस्थित करावं लागतं त्यांना. हे बघा, हा व्हाईट सुद्धा गणपती बाप्पा खूप सुंदर आहे. जसं पाहिजे तसं तुम्हाला देतात. जसं तुम्ही फोटो मध्ये बघाल कशी गणपती बाप्पाची मूर्ती हवी तशी देतात तुम्हाला करून. आणि माझ्या पण मोठ्या भावाने इथेच गणपती बाप्पा बुकिंग केलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवणार नाहीये कुठला गणपती बाप्पा बुक केलाय तो, मी नंतरच तुम्हाला बघायला भेटेल माझ्या व्हिडिओमध्ये गणपतीमध्ये.
हे सगळं कव्हर केलेलं आहे कारण का धूळ बसू नये गणपती बाप्पावर पेंटिंग केलेलं आहे. आणि हा बाल गणपती बाप्पा आहे. आणि बाकीचे गणपती अजून आहे ते दुसऱ्या गाळ्यामध्ये ठेवलेले आहेत, कारण की इथे जास्त जागा नाहीये, त्यामुळे तिकडे दुसरीकडे ठेवलेले आहेत. हे बघा कमळावरचा गणपती बाप्पा, सगळ्या प्रकारचे गणपती बाप्पा, दगडूशेठ गणपती बाप्पा आहे. हे बघा इकडे सुद्धा गणपती बाप्पा आहे. हे बघा कमळावरचा गणपती बाप्पा ते सुद्धा आहे. अशा गणपती बाप्पाचं आहे बघा. गणपती बाप्पाची मूर्ती खूपच सुंदर आहे. आणि इथं बुकिंग सुद्धा चालू आहे, तुम्ही बुकिंग करू शकता. मी लास्टला कार्डचं एक फोटो ठेवणार आहे, त्यात नंबर पण आहे, तेव्हा तुम्ही बुकिंग करू शकता लवकरात लवकर. हे बघा रस्त्याच्या साईडनीच गणपती बाप्पांचं हे आहे, मंडप आहे, तिथेच गणपती बाप्पा तयार होतात. आणि इतकं सुंदर आहे. आणि छोटीशी मुलगी बघा गणपती बाप्पाच्या पाया पडते. बघा गणपती बाप्पाला नमस्कार करते, म्हणजे एवढीशा लहान बाळाला सुद्धा कळतं.
हा, चल जाऊया.
हे बघा लहान बाळांना सुद्धा आवड आहे गणपती बाप्पाची. बाप्पा बघण्यासाठी बघा कसे येत आहेत.
आला बाप्पा हे.
आता अक्षय दादा आहे, आता पेंटिंग चालू आहे, आता अक्षय दादा बाकीची माहिती देतील.
मी ओम साई गणेश कला मंदिरमधनं बोलतो आहे. आपल्याकडे अ, स्वस्त दरामध्ये अ, मूर्त्या तुम्हाला भेटून जातील. तुमच्या प्रमाण जर तुमच्या आवडीनुसार धोतर डायमंड वर्क, धोतर फेटा या सगळ्या गोष्टी भेटून जातील. आमचा नंबर, बुकिंग चालूच आहे आपली. आपला नंबर माझ्या लिंकला ओपन आहेच आणि लवकरात लवकर येऊन बुकिंग करून घ्या.
हे बघा मी बाकीचे सगळे तुम्हाला गणपती बाप्पा दाखवले आहेत. आता तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करू शकता, कधीही येऊ शकता. इथे होलसेल दरात गणपती बाप्पा मिळतात, जसं तुमच्या सोयीनुसार तुम्ही येऊ शकता इथे. आणि मी लास्टला त्यांचा नंबर सुद्धा हे करणार आहे, त्या नंबरला फोन करून तुम्ही येऊ शकता. आणि माझी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.